यशवंत हो जयवंत हो. दिनांक 2 जुलै रोजी यशवंत बाबा यांचा श्री सिद्धेश्वर कुरोली येथे महारिंगण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आता आपण बघू शकतोय मंदिराचा परिसर आणि इथं एकदम फुलांची आरास केलेली आहे आणि नवीनच यशवंत बाबाच्या समाधीस्थळाचं मंदिराचे बांधकाम चालवलं आहे. आणि हे बघू शकताय, फुलांची एकदम छानशी आरास केलेली आहे. भाविकांची खूप अशी गर्दी झालेली आहे. यशवंत हो जयवंत हो. आणि इथून आपल्याला बाबांच्या समाधीचं दर्शन घेता येते. मस्तपैकी अशी फुलांच्या माळांची आरास केलेली आहे. हे बघू शकताय तुम्ही. खूप असं देखणं आपल्याला मंदिर बघायला मिळते. आता आपण दर्शन घेतोय आणि ही बाबांच्या आतमध्ये जे समाधीस्थळ आहे तिथं केलेली आरास आहे. बाबांचा फोटो आणि जवळच आपली गोमाता आहे. आणि बघू शकताय आपण, एकदम आकर्षक असं रूप आपल्याला बघायला मिळतंय. आणि ही आरास ही आपले सगळ्यांचं मन वेधून घेते. तरी हा महारिंगण सोहळा प्रत्येक वर्षी आषाढीच्या वारी वेळेसच आयोजित केला जातो आहे. आपण बघतोय सगळीकडे रांगोळी आणि फुलांची एकदम आरास आहे. यशवंत हो जयवंत हो. हे मंदिराचं काम आता चाललेलं आहे. ही बाबांची पालखी आहे आणि ही ही विठ्ठलाची आपल्याला मूर्ती बघायला मिळते. इथंच हा महारिंगण सोहळा उत्साहात पार पडणार आहे. तर आता आपण यशवंत बाबांच्या मंदिराजवळून आता आपण पुढे जातोय आणि हे बघा, ही जी पालखी आहे आणि रथ आहे. तर गावातून आपल्याला बघायला मिळणार आहे की गावातून ही वारी आपल्याला बघायला मिळणार आहे. घोडे आणि उंट आणि हत्तीवरून आपली ही वारी आपल्याला बघायला मिळते. इथं गजी ढोलाचा आपल्याला बघायला मिळाला, गजी नृत्य. त्यानंतर ह्या पताके आहेत आणि लेझिम खेळणारे झांज पथकं आपल्याला बघायला मिळाली. भरपूर असे मोठा हा रिंगण सोहळा आणि उत्साहात मिरवणूक. हे देखो बघा, बाबांची च्या प्रतिमेचा रथ पूर्ण गावातून त्याची मिरवणूक काढली जात आहे आणि टाळ आणि मृदंगाच्या गजरामध्ये हा सोहळा पार पडतोय. गजनृत्य आहेत, घोडे आहेत. आपल्याला इथं हत्ती गजराज बघायला मिळतोय. गजराज वरून ही पताका आणि त्यापुढे असणारा हा भव्य आणि दिव्य रथ आणि ही आपली विठ्ठलाची मूर्ती. सगळे वारकरी यशवंत हो जयवंत होच्या नामघोषात एकदम तल्लीन झालेले आहेत. लहान मुलांनी आणि भगिनींनीही मोठ्या प्रमाणात इथं आपले उपस्थिती दाखवलेली आहे. अमरनाथ आणि ही अशी वेगवेगळी आरास आपल्याला बघायला मिळते. ही आपला ट्रक आहे, त्यामधून गावातूनच ही एक अशी भव्य दिव्य वारीची मिरवणूक चाललेली आहे. गजराज आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि हे उंट, उंटाचे एकदम हार घालून सजवून आणि हे एक झांज पथक हे, त्यानंतर घोडे आहेत. सगळं एकदम जोरात आणि वाजत गाजत अशी भक्तिमय वातावरणात ही बाबांची पालखी आणि रथ सोहळा होतोय. इथं शंखाचा निनाद करणारे इथं आपल्याला बघायला मिळत आहेत लोक. आणि ही बाबांची प्रतिमा असलेला रथ हा आपल्या सिद्धेश्वर कुरोली गावातून परत बाबांच्या मंदिराकडे येताना आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, हा रिंगण सोहळा बघायला खूप लांबून लोक येतात. पंचक्रोशी आणि पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. इथं बघू शकतोय आपण हा गजराज आणि त्यावर आपल्या यशवंत बाबांचा पताका. हा रिंगण सोहळा आपल्याला बघायला मिळतोय. तुफान अशी गर्दी झालेली आहे आणि हा रिंगण सोहळा दरवर्षी इथं बाबांच्या मंदिराच्या परिसरामध्ये होतोय. असंख्य भाविक इथे येत आहेत. लोक या क्षणाची आवर्जून वाट बघतात आणि आपापले हे भक्तीचा हा सोहळा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप असं मनमोहक दृश्य आणि ढगाचं आणि पावसाचं छानसं असं वातावरण आपल्याला इथं बघायला मिळतंय. मित्रांनो, हा रिंगण सोहळा एक दिवस सिद्धेश्वर कुरोलीला दुसरं पंढरपूर बनवणार यात तीळ मात्र शंका नाही. तर आता आपण बघू शकतोय.
रिंगण सोहळ्याला किती तुफान अशी गर्दी झालेली आहे. तुफान म्हणजे तुफान गर्दी आहे. हा कार्यक्रम पार पडलेला आहे 2 जुलै रोजी. तर मित्रांनो, असंच आपण यशवंत बाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन आपला हा कार्यक्रम व्हिडिओची शेवट करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर पाठवा. तोपर्यंत बाय बाय.